महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार निश्चितपणानं जिंकून येतील. अ, सर्व लोकप्रतिनिधीवरती आमचा पूर्ण विश्वास आणि भरोसा आहे. महाराष्ट्राच्या विकासाला चालना देण्यासाठी अ, महायुतीला साथ देण्याचा निर्णय राज्यातल्या बहुतांशी आमदारांनी, आमच्या महायुतीचा तर घेतलेलाच आहे, पण बहुतांशी आमदारांनी घेतलेला आहे आणि निश्चितपणानं विजय हा महायुतीचा असेल.
भाऊ, पण घोडे बाजार खूप झालेला आहे आणि सदाभाऊंकडे आर्थिक ताकद कमी आहे, त्यामुळे स- सदाभाऊ पडतील अशी चर्चा आहे.
अ, घोडे बाजार चालला आहे हे म्हणणं मला वाटतं आपल्या लोकप्रतिनिधीवरती, आमदारांच्या वरती गैरविश्वास दाखवण्याचा प्रकार आहे आणि जे कोण लोक आरोप करत आहेत अ, ते बहुतेक अ, घोड्यांच्या कळपामध्ये राहत असावेत असं मला वाटतं. आणि म्हणून मला वाटतं की मी शेतकऱ्यांच्या चळवळीतला एक शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी मला या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि राज्यातला शेतकरी, बांधावरचा शेतकरी खऱ्या अर्थानं माझी उमेदवारी करत आहे असं मी मानतो.
भाऊ, तुम्ही अविश्व
काँग्रेसचे आमदार फुटलेत असंही बोललं जात आहे. काँग्रेसचे आठ आमदार हे क्रॉस वोटिंग करतील.
त्याचा तुम्हाला फायदा होईल? तुमच्या तुम्हाला पडतील?
लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येकाला मताचा अधिकार दिलेला आहे आणि मला वाटतंय प्रत्येक विवेकबुद्धीला स्मरून अ, आपलं मतदान अ, यावेळच्या निवडणुकीमध्ये होईल असं मला वाटतं.
भाऊ, तुम्ही अविश्वासाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे. जर आमदारांवर विश्वास आहे तर मग आमदारांना एकत्र हॉटेलला का ठेवलं जातं?
असं आहे की अ, निवडणुकीच्या काळामध्ये अ, सर्व एकत्रित आणणं, मतदानाच्या प्रक्रिया समजावून सांगणं, अ, या दृष्टीनुसार प्रत्येक पक्ष आपापली ज- जबाबदारी किंवा दक्षता घेतो.
कोटाही ठरला असेल, कशा प्रकारचं कोटा प्रेफरन्स असणार आहे, एक्सेस सरप्लस?